भावस्वर यात्रेतील योगायोग याच्या तिसऱ्या भागामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत. व्हायोलिनचा राजा अशी बिरुदावली असलेले श्रीधर पार्सेकर यांनी अनेक नाटक आणि चित्रपटांना संगीत दिलेले आहे व साथ संगतही केलेली आहे. मात्र व्यसनाधीनतेमुळे त्यांनासुद्धा अतिशय अल्पायुष्य मिळालेले आहे. पु ल देशपांडे म्हणत की श्रीधर पार्सेकर आणि व्हायोलिन हे दोन्हीही अभेदच आहेत. कॉर्डचा बादशहा अशी बिरुदावली असलेले बाळ पार्टे यांनासुद्धा 48 वर्षाचेच आयुष्य मिळाले. माझी न मी राहिले हे त्यांनी संगीत दिलेले गाणे आपल्याला सहज आठवेल. अल्पायुष्य मिळालेला अजून एक गुणी संगीतकार म्हणजे विश्वनाथ मोरे. ते मूळ सोलापूरचे राहणारे आणि गरिबीतून वर आलेले होते. पडेल ते काम करत त्यांनी संगीत देणे शिकले. 40 चित्रपट व अनेक भावगीतांना त्यांनी संगीत दिलेले आहे. खरा ब्राह्मण नाथची झाला जो महारा घरी जेवला, पर्ण पाचू सावळा सावळा, हा सागरी किनारा, डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोय, शब्द शब्द जपून ठेव, तुला ते आठवेल का सारे, ही सर्व अतिशय सुंदर गीते दिलेली आहेत. विनम्र आणि भिडस्त स्वभावामुळे व पडते घेण्याची वृत्ती असल्यामुळे हा गुणी संगीतकार मागेच पडला. रथ ऐश्वर्याचा या वाटेने गेला, जयघोष तुझा मग सर्व जगाने केला, मी दूर एकटी माझे डोळे ओले, वाटेत तुझ्या मी फुल ठेवूनी गेले, जे तुझ्याच साठी होते केवळ फुलले.
जे तुझ्याच साठी होते केवळ फुलले, वाटेत तुझ्या मी फुल ठेवून गेले, जे तुझ्याच साठी होते केवळ फुलले, वाटेत तुझ्या मी फुल ठेवून गेले,
आद्य भावगीत गायक ना. घ. देशपांडे यांचे घर दिव्यात मंद तरी हे गीत उषा अत्रे वाघ यांनी गायलेले आहे. उषा अत्रे यांच्याबद्दलचे काही योगायोग आपण पाहूया. उषा अत्रे या MBBS MD झाल्या आणि वैद्यकीय क्षेत्रातील फार कमी लोक भावसंगीताच्या विश्वामध्ये आलेले आहेत. पैकी अजून एक म्हणजे अपर्णा मयेकर. नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, मनी नवीन भावना, नवेच स्वप्नलोचनी, नवीन आज चंद्रमा. ते स्वप्न भाव वेडे, नयनी सुमूर्त होते, फुलते मनात माझ्या अपुले अबोलनाते, अपुले अबोलनाते, ते स्वप्न भाव वेडे. यासारखी अनेक सुंदर आणि मोजकी गीते उषा वाघ यांनी दिलेली आहेत व ती रसिकांच्या मनात चिरकाल टिकून राहिलेली आहेत. त्यांच्या काही गीतपंक्ती आपण ऐकूया. जरी या पुसून गेल्या.
भेटाल का कोणी माझ्या माणसाला माहेरीच्या, लेक सुखी आहे सांगा सावलीत सासरीच्या, सावलीत सासरीच्या.
उषा वाघ यांच्याप्रमाणेच गायनाचे शिक्षण न घेताही सुंदर गाणी दिलेली दोन उदाहरणे माझ्यासमोर आहेत. एक म्हणजे श्रीधर फडके, त्यांचा प्रतिसंदर्भ आपण पुढे घेणार आहे. श्रीधर फडके आणि उषा वाघ या दोघांच्याही घरी संगीतमय वातावरण होते. मात्र सुलोचना चव्हाण यांचे उदाहरण थोडे वेगळे आहे. त्यांनी एकलव्याप्रमाणे गाणी ऐकली आणि आपली गायन क्षेत्रामध्ये प्रगती केली. आचार्य अत्रे यांच्या चित्रपटामध्ये त्यांनी गायलेले गाणे मुंबईच्या कॉलेजात गेले पती आले होऊन BA BT ही लावणी त्यांची त्या काळी खूपच गाजली. त्यावेळी अत्रे यांनी त्यांना लावणी सम्राज्ञी अशी पदवी दिलेली आहे. जयपूर येथे त्यांनी एका कार्यक्रमामध्ये एक ठुमरी सादर केली. त्यावेळेला ठुमरी सम्राज्ञी बेगम अख्तर या तेथे हजर होत्या. त्यांनी सुलोचनाबाईंना बोलून घेतले. तुम्ही कुठून आला असे त्यांना विचारले आणि तुमचे गुरु कोण अशी चौकशी केली.
तेव्हा सुलोचनाबाईंनी सांगितले की मी कोल्हापूरहून आलेले आहे आणि माझे गुरु कुणीही नाहीत. मात्र हे ऐकल्यानंतर बेगम अख्तर यांना अतिशय आश्चर्य वाटले. ठसकेबाज लावण्या म्हणणाऱ्या सुलोचनाबाईंच्या नाव गाव कशाला पुसता, अहो मी आहे कोल्हापूरची, मला हो म्हणत्यात लवंगी मिरची, कळीदार कपुरी पान, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, फड सांभाळ तुऱ्याला गाला, अशा अनेक लावण्या आपल्याला सहज आठवतात. त्यांच्या लावणीच्या दोन ओळी आपण ऐकूया.
रात्र श्रावणी आज राजसा, पाऊस पडतोय भारी, पाऊस पडतोय भारी. पाखरू फिरतीच लाजून बसलय उरी, लाजून बसलय उरी. पाखरू फिरतीच लाजून बसलय उरी, लाजून बसलय उरी.
भावगीत गायिका डॉक्टर उषा अत्रे यांच्या बाबतीतची दुर्दैवी घटना म्हणजे त्यांनी आत्मघात करून देहत्याग केला. भावसंगीतातील ज्या गुणी कलाकारांनी आत्मघात केलेला आहे त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देऊया. गीतकार आणि निसर्गकवी व चित्रकार असलेले म्हणजे अशोकजी परांजपे. त्यांचे पहिले गीत म्हणजे समाधी घेऊनी जाई ज्ञानदेव, हे सुमन कल्याणपूर यांनी म्हणलेले होते आणि याला कमलाकर भागवत यांनी संगीत दिलेले होते. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर किंवा नाविकारे वारा वाहेरे या गीताला तर 75 सालचे उत्कृष्ट गीत म्हणून मान मिळालेला होता. एकदाच यावे सखया यासारखी अनेक सुंदर भावगीते अशोकजी परांजपे यांनी लिहिलेली आहेत. अशोक परांजपे, अशोक पत्की आणि सुमन कल्याणपूर यांनी अतिशय सुंदर गीते आपल्याला दिलेली आहेत. गोरा कुंभार या नाटकामध्ये जितेंद्र अभिषेकी संगीत देत होते. त्यांनी अशोक परांजपे यांना लोणावळ्यामध्ये बोलवून घेतले. त्यांनी सांगितले की गोरा कुंभार याच्या सगळ्या आशा संपलेल्या आहेत आणि पांडुरंग भेटीची त्यांना आस लागलेली आहे. या नाटकाचे शेवटचे गीत तुम्ही लिहायचे आहे आणि ते असे लिहा की ते प्रेक्षकांच्या नेहमीच लक्षात राहील.
जन्म मरण नको आता नको येर जार, नको ऐहिकाचा नाथा व्यर्थ बडीवार, चराचरा पारण्या हो जाहला उशीर, पांडुरंग पांडुरंग मना करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, चंद्रभाव पांडुरंगा मन खरा थोर. याच कदाचित भावना शेवटच्या वेळी त्यांच्या मनात असतील. त्यांनी अतिशय सुंदर गीते दिलेली आहेत. त्यांच्या काही गाण्यांच्या ध्रुपदाच्या पंक्ती आपण बघूया.
सून सकाळ झाली, वारा गाणे गाणे. सून सकाळ झाली, वारा गाणे गाणे. आली नटुनी थटुनी हो श्रावणी गौराबाई. सून सकाळ झाली, वारा गाणे गाणे. आली नटुनी थटुनी हो श्रावणी गौराबाई. सून सकाळ झाली, वारा गाणे गाणे. पहिलं तिरी राना माझे, नको नको येऊ नको रे पहिलं तिरी राना माझे, नको नको येऊ नको रे प्रीत आहे माझी भोळी, साद तिला घालू नको रे पहिलं तिरी.
साक्षी सचंद्र आणि हळुवार स्पर्श होते. साक्षी सचंद्र आणि हळुवार स्पर्श होते. त्या भोगल्या क्षणांना, त्या भोगल्या क्षणांना नव्हतेच काही नाते. साक्षी चंद्र आणि हळुवार स्पर्श होते.
अतिशय कोमल हृदयाचे असलेले लेखक, कवी, स्वातंत्र्यसैनिक म्हणजे साने गुरुजी. त्यांनी मातृप्रेमाचे मंगलस्तोत्र लिहिले आणि त्याच्यावरती आचार्य अत्रे यांनी श्यामची आई या चित्रपटाची निर्मिती केली. या चित्रपटाला पहिले राष्ट्रपती पारितोषिकही मिळाले. साने गुरुजी यांनी आत्मघात केल्यानंतर अत्रेंनी मृत्यूचे चुंबन घेणारा कवी या नावाचा अग्रलेख प्रसिद्ध केलेला होता.
बलसागर भारत हो विश्वात शोभुनी बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राम, विश्वात शोभुनी राम.
गायिका वर्षा भोसले या आशा भोसलेंची कन्या. त्या स्तंभलेखक, पत्रकारिता करणाऱ्या आणि समीक्षक होत्या. लूटमार या चित्रपटात हस्तू हरदम हे त्यांनी गीत गायलेले आहे. त्याचप्रमाणे मराठीमध्ये चांदोबा चांदोबा भागलास का हे गाणे आपल्याला सहज आठवेल. त्यांनीसुद्धा आत्मघात करून घेतलेला होता. भावस्वरांच्या प्रवासादरम्यान काही गुणी कलाकारांना नैसर्गिक मृत्यू आलेला आहे, परंतु ते योगायोग थोडे विचित्र होते किंवा हा दैव दुर्विलास आहे असे सुद्धा आपल्याला म्हणता येईल. आधुनिक वाल्मिकी ग. दी. माडगुळकर यांनी आपल्या आईची भजने, गीते, ओव्या, शब्द हे सर्व ऐकून त्याच्यावरती आपले कविमन पोचले आणि आपली शब्दसंपत्ती जमा केलेली होती. त्यांच्या आईला आदर्श माता पुरस्कार देण्याचे ठरवलेले होते, परंतु दैव दुर्विलास असा की त्याच दिवशी त्यांचे देहावसान झाले.
आई सारखे दैवत सारा जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलानो शिकणे अ आई, हो शिकणे अ आई. आई सारखे दैवत सारा जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, हो शिकणे अ आई.
दुरितांचे तिमिरी जावो या नाटकामध्ये बाळ कोलटकर यांनी एक सुंदर पदरचना केलेली आहे आणि ती माणिक वर्मा यांनी अतिशय आत्मीयतेने गायलेली आहे. लाविते मी निरांजन तुळशीच्या पायापाशी, भाग्य घेऊन या आली आज धनत्रयोदशी, आली दिवाळी दिवाळी पहाटेच्या त्या अंघोळी, घरोघरी जागविते माय मुले झोपलेली. हे सुंदर भावगीत आपण दिवाळीमध्ये आवर्जून ऐकतो. मात्र नरक चतुर्दशीच्याच दिवशी माणिकताईंचे देहावसान झालेले आहे. भावसंगीताच्या प्रवासादरम्यानच्या माणिकताईंच्या काही आठवणींना आपण उजाळा देऊया. आग्रा आणि जयपूर घराण्याचा वारसा असणाऱ्या माणिकताईंनी शास्त्रीय संगीताच्या अनेक मैफिली गाजवलेल्या आहेत. शास्त्रीय संगीताच्या मैफिली गाजवणाऱ्या परंतु भरपूर चित्रपटगीते, भावगीते आणि नाट्यगीते सादर करणाऱ्या माणिकताई एकट्याच असाव्यात. नाट्यगीते शिकण्यासाठी माणिकताई एकदा बालगंधर्वांच्याकडे गेल्या. बालगंधर्वांनी त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या नाटकामध्ये काम करा, मी तुम्हाला नाट्यगीते शिकवतो, परंतु मला अभिनय जमणार नाही असे माणिकताईंनी सांगितले व ती चर्चा तिथेच थांबली. मात्र माणिकताईंनी माघार घेतली नाही. त्यांनी बालगंधर्वांच्या सगळ्या तबकड्या जमा केल्या आणि 6 महिने त्यांची गीते दररोज ऐकत होत्या. घरातले लोक माणिकला म्हणले, माणिक अगं या काळ्या तबकड्या आता पांढऱ्या व्हायची वेळ आली, किती दिवस तू ही गाणी ऐकणार? परंतु माणिकताईंनी त्यातून आपली नवीन शैली बनवली आणि अत्यंत सुंदर नाट्यगीते त्यांनी सादर केलेली आहेत. बालगंधर्वांचा वारसा माणिकताईंनी पुढे चालू ठेवलेला आहे असे रसिकांनी म्हणलेले आहे. हा एक त्यांना मोठा पुरस्कारच होता. पु ल देशपांडे यांनी माणिकताईंची एक आठवण सांगितलेली आहे. चतुरंग प्रतिष्ठानतर्फे पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये माणिकताईंनी 2 गाणी गायलेली होती आणि यासाठी निवेदक पु ल देशपांडे होते. बलसागर तुम्ही वीर शिरोमणी आणि नाही मी बोलत नाथा ही 2 पदे माणिकताईंनी गायली.
त्यांचा कोमल निषाद आणि धैवत यात भिजलेले सूर धुपासारखे सभागृहामध्ये दरवळत होते. त्यांचे गायन संपल्यानंतर काही काळ टाचणी पडली असती तरी आवाज ऐकू आला असता अशी नीरव शांतता होती. त्यानंतर मात्र छप्पर फाडणारा टाळ्यांचा मोठा कडकडाट झाला. हा सर्व प्रसंग रसिकांच्या मनात शिल्पासारखा कोरला गेला होता. निवेदन करताना पु ल देशपांडे म्हणाले, या गीतानंतर माणिकताईंच्या पाठीवर शाबासकी देण्यासाठी बालगंधर्वांचाच हात हवा होता आणि हे वाक्य म्हणतानासुद्धा ते म्हणले की मला दोनदा थांबावं लागलं, एवढा माझा गळा भरून आलेला होता. माणिकताईंना गायनामध्ये तडजोड मान्य नव्हती आणि कुठल्याही गोष्टीचे त्या प्रदर्शनसुद्धा करत नव्हत्या. जनी नामयाची रंगली कीर्तनी हे भक्तिगीत ध्वनिमुद्रित करायच्या वेळेला रात्री 2पर्यंत त्यांची मैफल चाललेली होती, परंतु त्या वेळेमध्ये दाखल झाल्या. पूर्ण गाणे ध्वनिमुद्रित झाल्यानंतर पुन्हा एकदा ते ऐकले गेले तेव्हा जनीमधल्या जचा उच्चार जग यासारखा झालेला आहे, पाहिजे हवा होता एका ठिकाणी जहाज यासारखा. हे सांगितल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा हे गाणे म्हणून दाखवले. ही भैरवी त्यांना अतिशय आवडते. अनेक कार्यक्रमामध्ये शेवटी ही भैरवी ते आवर्जून गातात. त्या सावळ्या तनूचे मज लागले पिसेग हे दशरथ पुजारी यांनी संगीत दिलेले गीत ही तिलंग आणि जोग या रागावरती बांधलेले आहे. यामधील गंधार आणि निषाद आणि माणिकताईंचा सूर या गाण्यातील हळूवारपणा आपल्याला दाखवून देतो. आपल्या मुलीच्या काळजीपोटी महाविद्यालयीन शिक्षण सुरू असताना माणिकताईंची आई किंवा आजी त्यांना महाविद्यालयापर्यंत सोडायला जात असत. कालांतराने माणिकताईंचे अमर वर्मा यांच्याशी लग्न झाले आणि पु ल देशपांडेंनी त्यावेळी असं म्हणलेलं आहे की माणिकने वर्मावर ज्या वेळेला घाव घातला तेव्हा आई आणि आजी निवांत झाल्या. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा ही चाल भीमपलास रागावरती बांधलेली आहे आणि याचे संगीतकार बाळमाटे आहेत. ही साधे आणि सरळ चाल होती आणि त्यावेळचे समकालीन संगीतकार माणिकताईंना म्हणले की हे गाणे फारसे गाजणार नाही, परंतु माणिकताईंनी सांगितले साधी सरळ सोपी चाल हेच ह्या गाण्याचे वैशिष्ट्य आहे आणि तसेच झाले. ह्या गाण्याला खूप मोठी लोकप्रियता मिळाली. त्यावेळची मद्रासची गायिका वसंत कुमारी हिलासुद्धा हे गाणे आवडले. तिनं माणिकताई यांच्याकडून ही चाल शिकून घेतली. ते शब्द होते त्याचप्रमाणे तामिळ शब्द घेतले आणि तामिळ भाषेमध्ये हे गाणे गायलेले आहे, त्यालासुद्धा तेवढीच मोठी लोकप्रियता मिळाली. भीमपलास रागावरती सहज आठवले म्हणून काही गाणी बघूया. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, पु ल देशपांडे यांचे संगीत आणि भीमसेन जोशी यांनी हे गाणे गायलेले आहे. भीमसेन जोशी यांनी एखाद्या शिष्याच्या स्वरूपात बसून पुलंच्याकडून त्यातले बारकावे समजून घेतलेले आहेत आणि हे गाणे अतिशय सुंदर झालेले आहे. तुझे गीत गाण्यासाठी सूर लागू दे, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, मधुमागशी माझ्या सख्यापरी, ही सहज काही आठवलेली गाणी.
रंग तुझा सावळा दे मला गोविंदा घन निळा, रंग तुझा सावळा, रंग तुझा सावळा.
अमृताहुनी गोड ही बाळमाटे आणि माणिक वर्मा या द्वयींची पहिली ध्वनिमुद्रिका. या ध्वनिमुद्रिकेने लोकप्रियतेचा उच्चांक गाठला आणि दोघेही घराघरामध्ये पोचले. काही थोड्या गोष्टी बाळमाटेंच्याबद्दल. चौथ्या इयत्तेमध्ये असताना काही आजारामध्ये बाळमाटेंची दृष्टी इतकी कमकुवत झाली किंवा अधू झाली की त्यांना शाळा सोडावी लागली. नंतर ते वादनाकडे वळले. तेथे त्यांनी पेटीवरती मोठा सराव केला. निसर्गाने त्यांची एक गोष्ट काढून घेतली असली तरी त्यांच्या बोटामध्ये जादू होती. त्यांनी अनेकांना साथसंगत दिलेली आहे. बालगंधर्वांच्या नाटकामध्ये सुद्धा ते अनेक वेळेला होते. भीमसेन जोशी यांच्याबरोबर त्यांनी अनेक परदेश दौरेसुद्धा केलेले आहेत. सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, विजय पताका श्रीरामाची, माळ पदक विठ्ठल विसरला भक्ताघरी यासारखी अनेक सुंदर गीते आपल्याला सहज आठवतात. वीणा भक्ती मंडळात त्यांनी मोठं काम केलेलं आहे आणि त्यांच्या संगीतामध्ये अनेक गाणी गाजलेली आहेत जी आपण पूर्वी ऐकलेली आहेत, मात्र त्यातली फार कमी आता उपलब्ध आहेत. याचे हातीचा वेणू कुणी घ्या गं किंवा तुझे श्रीमुख सुंदर यातील एका गाण्याचा आपण आनंद घेऊया.
तुझे श्रीमुख सुंदर सुंदर, तुझे श्रीमुख सुंदर, कुसुम शुभ कांती नागर, कुसुम शुभ नागर, कासे पितांबर मनोहर, कासे पितांबर मनोहर. पाहुनी भूल पडली, पाहुनी भूल पडली, करुणा घना. मुरली नको वाजवू, नको वाजवू मनमोहना, मुरली नको वाजवू.
भावस्वरयात्रेतील तिसऱ्या भागाला आपण पूर्णविराम देऊन चौथ्या भागाकडे वळूया. धन्यवाद.